नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण जेव्हा Excelमध्ये काम करतो त्यावेळी Excelमध्ये बारा अंकापेक्षा जास्त अंक लिहिताना ते अंक सायंटिफिक रिझनमध्ये येतात. अशावेळी काय करायचं? आपल्यासमोर पर्याय नसतो, कारण ते सायंटिफिक अंक आलेले असतात. त्यासाठी आपण मोबाईल स्क्रीनच्या Excelवर जाऊ. या ठिकाणाहून आपण Excel निवडू. बघा, या ठिकाणाहून मी Excel घेतलेला आहे. Excel आता ओपन ओपन करू. आपण स्टेप बाय स्टेप ही सर्व माहिती बघणार आहोत, काळजीपूर्वक लक्ष द्या. आता या ठिकाणी मी एक अंक टाईप करतो, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. बघा, ते सायंटिफिकमध्ये आलेलं आहे. अशावेळी काय करायचं हा महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर असतो. तर एक सोपी ट्रिक वापरायची. हे बघा, आपले सेल जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे. केले, Number one. Number two, या मोबाईलच्या हे सर्व काम आपण मोबाईलमध्ये करून राहिलेलो आहे. या मोबाईलच्या खालच्या भागामध्ये उजव्या साईडला कॉर्नरमध्ये हे एक ॲरोचं चिन्ह दिसते, याच्यावर क्लिक करू आपण. याच्यावर केले क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण Number format यावर क्लिक करू. Number फॉर्मॅटवर क्लिक केल्यानंतर येथून आपण Text निवडू. Text निवडलेला आहे मी आणि आता मी एंटर करतोय पंधरा ते वीस अंक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा आणि ओके म्हणतोय. बघा, या ठिकाणी आलेले आहे नंबर, पूर्ण नंबर आलेले आहे. आता आपण दुसरी युक्ती बघू, दुसरी ट्रिक वापरू. काळजीपूर्वक व्हिडिओ आहे का.
बघा आता आपण काय करणार आहोत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा बारा अंक येऊ शकतात, येतात. पण आलेले आहे. हे मी सेटिंग अगोदर केलं आहे म्हणून येतात. आता मी पुन्हा बॅक जातो आहे, बॅक गेलो आहे. बॅक गेल्यानंतर पुन्हा मी हे excel निवडतो आहे. आता इथं अंक टाकण्याचा प्रयत्न करतो. बघा तसंच झालेलं आहे. यासाठी आपण दुसरी ट्रिक ट्रिक वापरायची. दुसरी ट्रिक अशी आहे की एकेरी अवतरण चिन्ह आपल्याला माहीत आहे, ज्याला इंग्रजीमध्ये सिंगल कोट म्हणतात, त्याचा वापर करू. सिंगल कोटचा वापर करूनसुद्धा आपण किती अंक लिहू शकता. तर यासाठी मी आता सिंगल कोटचा वापर करतो, सिंगल कोट, आणि आता मी येथे अंकलेखन करतो आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, आणि आता मी ओके म्हणतो आहे. बघा जसेचे तसे नंबर आलेले आहे आलेले आहे. या ठिकाणी आपण या नंबरला या ठिकाणाहून आपण वीट जर वाढवून घेतली, पंधराची आहे, तर मी या ठिकाणी वीसची करतो आहे. वीसचीसुद्धा कमी पडली. किंवा या ठिकाणी बघा सेंटरचा वापर करू आपण, पण ही जे लेंथ आहे ही वाढून घेऊ आणि सेंटरचा वापर करतो मी. आली. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण बारा अंकापेक्षा जास्त अंक या मोबाईलच्या माध्यमातून Microsoft Excelवर या दोन ट्रिक वापरून करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.